हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ऑफर साडी. तुम्ही म्हणता राणीताईचं चाललंय काय, रोजच ऑफर ऑफर चालली आहे. हो, खरंच ऑफर आहे. तर साड्यांचं स्टॉक पहा, किती स्टॉक आलेला आहे आणि भरपूर स्टॉक अवेलेबल आहे आपल्याकडे. एकसारख्या तुम्हाला 50 पीस, 100 पीस काय लागते तेवढे तुम्ही मागून घेऊ शकता. तर साडी ऑफरला आहे, कलर बघून घ्या. परत एकदा मैत्रिणींना समजत नाहीये तर आपण एकदा कलर दाखवून घेऊया. हा फार छान असा लेहरिया पॅटर्न विथ सुरुस्की आणि छान असं पहा colour, red colour. Colour available कोणकोणते आहेत ते बघा एकदा, नंतर एक साडी खोलून दाखवते तुम्हाला. तर हा आहे रेड कलर, अवेलेबल कलर पाहून घ्या. चार्ट कसा असणार आहे ते लक्षात घ्या. तर हा आहे छान असा राणी कलर. ऑफर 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 सगळ्यांना माहिती आहे, जान्हवी साडी सेंटरमध्ये ऑफर खरंच असतात आणि भरपूर क्लायंट विजिट करायला येतंय किंवा आपल्याकडे भेट द्यायला येते आणि कमीत कमी 1 ते 2 नाही, तब्बल 4 ते 5 साड्या खरेदी करूनच घेऊन जातात. तर हा पहा राणी कलर, मस्त असा राणी कलर आहे. हा पहा छान असा चॉकलेटी मरून कलर आहे आणि लेहरिया पॅटर्न असल्यामुळे भरपूर लेडीजला आवडतोय आणि अगदी ऑनलाईन साड्या बुक होत आहेत. तर आपल्या साड्या उद्या जाणार आहेत. तुम्हाला खोटं वाटत असेल, आपल्या साड्या बावडीला जाणार आहेत. अगदी श्रीगोंद्याजवळ आहे, 20 किलोमीटरवरती आहे. भरपूर म्हणजे मैत्रिणींनी पाहिली रील, इंस्टाला फक्त रील पाहिली आणि साड्या पटापट बुक केल्या. तर त्यांना आपण कंप्लीट एक नाही, दोन नाही, 20 साड्या देणार आहोत. तर ही पहा छान अशी ऑफर साडी फक्त 400 रुपये, लांबीला रुंदीला, आणि आपण रिव्ह्यू पण घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ बघायचा असेल तुम्हाला पुढचा तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि एक लाईक द्यायची आहे. लाईक का म्हणून तर साडी छान असते आणि प्राईस कमी आहे म्हणून एक लाईक तर नक्की हवे. तर हा पहा नेव्ही ब्ल्यू कलर, सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर. हा पहा बॉटल ग्रीन कलर. तर भरपूर सारा चार्ट आणि कलर अवेलेबल आहेत. एक साडी खोलून पण दाखवते मी, तुम्ही साडी पाहून घ्या काय सुंदर साडी असणार आहे. तर हा पहा सुंदर असा कलर, नेव्ही ब्ल्यू कलर, लेहरिया पॅटर्न विथ ही पहा सुरुस्की. डेली यूजला साडी धुमसून नेसायची, धुमसून म्हणजे अगदी खराब होईपर्यंत नाही, आपले डेली यूज असते तशी यूज करायची. तर ही पहा काय सुंदर आहे साडी आणि ब्लाऊज पीस पण सुपर्ब आलाय. तुम्ही या साडीवरचा ब्लाऊज पीस कमी प्राइस म्हटलं की टेन्शन येतं आपल्याला की बाबा हे कमी प्राइसची साडी आणि ब्लाऊज कसा आला असेल. तर ब्लाऊज खरंच खूप सुंदर आलाय. पहा काय सुंदर ब्लाऊज आलाय आणि साडीची प्राइस ओनली, परत एकदा सांगते, नीट ऐका, 400 रुपये. तर आता एक पहा नवीन डिझाईन आली आपल्याकडे. रोज माल येत असतो, तुम्ही पाहताय रोज आपल्याकडे साड्या. हा हा एक राहिलाय बरं का, मोरपंखी कलर, आकाशी कलर, खूप सुंदर स्टॉक आहे. परत एकदा चार्ट बघून घ्या.
आणि कोणता कलर हवा असेल एक कॉल करायचा आणि साडी बुक करायची. हा असा चार्ट असणार आहे. स्टॉक पण पाहताय तुम्ही, खूप सारा स्टॉक अवेलेबल आहे आणि आपण कमी प्राईसची पण साडी आणलेली आहे देण्या घेण्यासाठी. आणि म्हणताल राणीताई देण्या घेण्यासाठी एवढ्या कमी प्राईसची साडी कसं काय द्यायची घ्यायची आम्ही तरी. तर एक सुंदर अशी साडी आली आपल्याकडे पहा. जी साडी आपली रीलला पाहिली होती. साडीची प्राइस असणार आहे ओनली 350. साडी पहा काय सुंदर आहे, एकदम सुंदर साडी. ऑरेंज कलर आहे, कलर अवेलेबल आहेत. कलर पाहून घ्या, पोपटी कलर, नेव्ही ब्ल्यू कलर, आकाशी कलर, रेड कलर आणि नेव्ही ब्ल्यू कलर. तर ह्या सगळ्या साड्या अवेलेबल आहे आणि देण्या घेण्यासाठी पण साडी छान जाणार आहे ओनली 350 रुपयामध्ये. तर साडीसुद्धा लिहिलेले पहा धमाका. तर या लवकर खरेदीला.